Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डीमधील बहुचर्चित सागर शेजवळ हत्याकांड प्रकरणामधील आरोपी कोपरगाव दुय्यम कारागृहामधनं रुग्णालयामध्ये नेताना पोलिसांना चकवा देत फरार झाल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री 1च्या सुमारास तहसील कार्यालयाच्या जवळ घडली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव शहरामधील दुय्यम कारागृह इथे कैद असलेला खून प्रकरणामधील आरोपी योगेश सर्जेराव पारधे याला शनिवारी रात्रीच्या सुमारास रक्ताची उलटी झाली. त्यामुळे त्याला वैद्यकीय तपासणीसाठी police head constable Pinu Baburao Dhakane यांनी दुचाकीवरनं ग्रामीण रुग्णालयामध्ये नेत असताना गाडी वळणावरती गती कमी झाल्याचा फायदा घेऊन दुचाकीवरनं उडी मारत पोलिसांना चकवा देत आरोपी पसार झालाय. यावेळी पोलीस कर्मचारी पिनू ढाकणे यांनी प्रयत्न केले, परंतु अंधाराचा फायदा घेऊन आरोपी पसार झालाय. पिनू ढाकणे यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठून सदर माहिती दिली आहे. Police head constable Pinu Baburao Dhakane यांच्या फिर्यादीवरनं आरोपी योगेश सर्जेराव पारधे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी आरोपीच्या शोधासाठी तपासाची चक्र फिरवली आहेत आणि पथकं रवाना केली. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.